की माणूस सांसारिक वस्तू पदार्थाला मूल्य देत नाही, किंमत देत नाही. कोण करी लेखा, कोण करी, कोण किंमत देते. आणि जे किंमत देत बसलेत संसाराला, त्याला अजून सद्गुरूचा आणि याचा अजून कुठंच संबंध आलेला नाही. आणि आला की ह्या संसाराला त्यांना मूल्य देत नाही. इतराची लेखा कोण करी, है ना. तुम्हाला काय बसून ऐकायला सगळ्याच खरं वाटतं, सगळ्याच ऐकणं बरंच वाटतं तुम्हाला. नारायण महाराज सांगलं की हे बरोबरच, अजून उद्या येऊन दुसरा सांगला हे चांगलंच. सगळ्याला चांगलं म्हणायचं ना आपण वंगळच राहायचं, हे सवय लागली आपणाला. म्हणायचं सगळ्यालाच चांगलं ना आपण वंगळ राहून द्यायचं. अरे तुम्ही देवानं बुद्धी दिलेली आहे ना, बुद्धीचा वापर तर करा कमीत कमी. अशी रिकामी जाऊ देऊ नका, बुद्धीचा वापर करा.
नाही मनुष्य देह मागुता नाही,
मनुष्य देह मागुता नाही.
तर पुन्हा नाही, मनुष्य जन्माला आला तर हे बुद्धीचा वापर करून घेऊन आपण सारा साराचा विचार करण्याची क्षमता, प्रधानता, मनुष्य जन्म विवेक प्रधान आहे. म्हशीला कळत नाहीये, गाईला कळत नाहीये, पशुपक्ष्यांना कळत नाहीये. म्हणून तुम्हाला आम्हाला कळते, पण आम्हाला कळून घ्यायची इच्छा नाही. ते पशु असल्यामुळे कळत नाही आणि आम्हाला कळून बी न कळून घेतल्यामुळे पशु झाल्याशिवाय पुन्हा राहत नाही. खंती ते न करा होणे गाढव, पुन्हा व्हायचंच आहे.
कोणे गाढव कुत्रा.
तुम्ही माना न माना, काय चलून घ्यायचं ह्या जन्मामध्ये स्वतंत्रता आहे, चलून घ्या, पण पुन्हा फिर 84 आया रे. आता काय दादागिरी करायची ते करून घ्या, कोणाच्या विरोधात जायचं आहे जाऊन घ्या, काय मस्ती करायची करून घ्या, पण 84 लाख योनी पुन्हा चुकणार नाही, पुन्हा चुकणार. ते हिंमत तुमच्यामध्ये नाही. इथं काय करायचं हे करून घ्या, तुमची हिंमत आहे. त्याला चुकवायची मात्र हिंमत नाही, हुशारी नाही, दादागिरी नाही, गद्दारी नाही, पाटीलगिरी नाही, कोणतीच गिरी नाही. सगळं संपून जाते तिथं. म्हणून श्रीगुरु सारिखा असता पाठिराखा, इतराची लेखा कोण करी. त्याला दृष्टांत देतात की राजाची कांता, राजाची पत्नी भीक मागणं हे तिचा विषय नाही आणि ते मागायची तिला गरज नाही. विषयाची भीक, वस्तूची भीक, धनाची भीक, पैशाची भीक, संपत्तीची भीक, मानाची भीक, हे सगळा भिकारीपणा आहे समाजात. मला मान दिला नाही, फुगून बसला, कोण आहे ते? भिकारी आहे. मला पैसे मिळाले नाही, रुसून बसला, कोण आहे ते? भिकारी आहे. मला मोठेपणा मिळाला नाही, कोण आहे? मला कार्यक्रमाचं अवतन मिळालं नाही, कोण आहे ते? भिकारी आहे. प्रत्येक पावला पावलाला भिकारीपणाच वाढत गेला. सध्या कोणी श्रीमंत नाही. जेवढे मोठे माणसं तेवढे भिकारी, मोठे भिकारी, तेवढे मोठे भिकारी. 10 एकर जमीन असेल तर हुंडा किती देते? 10 लाख. एकराला 1 लाख धरा. आणि 50 एकर असेल तर किती द्यावं? कमी द्यावं की त्याला जास्त द्यावं? तुम्ही किती कसं करता? मग जेवढा मोठा माणूस तेवढा मोठा भिकारी आहे. संसारातला भिकारी, सरकारच्या दरबारातला भिकारी, संताच्या दरबारात भिकारी, देवाच्या दरबारात भिकारी. अरे रे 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 रे, काय कारण? ज्याच्यामुळे भीक मागायची इच्छा संपून जाते ते परमात्मा तत्व हाताला आलं नाही, ते श्रीगुरूची कृपा झाली नाही. हे भिकारीपणा कधी संपणार? आणि एकदा जर ते संपलं तर टाकिली पात्र झोळी, धर्म अधर्म आशा, कोल्हाळ चुकविला त्रिगुणाचा ओळसा, न मागे भीक आता हाची झाला भरवसा, ओळली 17 विगा तिने पुरविली इच्छा.
धर्माशा त्रिगुणाचा ओळसा, न मागे भीकाता हाची झाला भरवसा, सतरावी गा तिने पुरविलीचा.
याच्यासाठी दृष्टांत म्हणून अभंगाच्या दुसऱ्या चरणात
राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे,
राजयाची कांता काय भीक मागे,
राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे,
राजाची कांता काय भीक मागे, राजाची कांता काय भीक मागे.
मनाचे जोगे सिद्धी पावे, मनाचे जोगे सिद्धी पावे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
राजियाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे सिद्धी पावे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय होणे त्याला सांगा जोजी, किंवा काय वानू त्याला सांगा जोजी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे. राजियाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे सिद्धी पावे. कोठारीकरांना पुन्हा एक बार साधुवाद, धन्यवाद. समस्त गावकरी मंडळींचं योगदान, सहकार्य लाभलं, सर्वांचं प्रेम आहे. मंदिर काम पूर्ण झाले.